नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, let's learn English या व्हिडिओ मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत English speaking practice video number two. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, let's learn English या व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. मित्रांनो, इंग्लिश बोलण्याचा सराव करण्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत उपयुक्त आहे. या व्हिडिओतील अत्यंत सोप्या वाक्यांच्या माध्यमातून तुम्ही इंग्लिश बोलण्याचा सराव करू शकता. मराठीतील वाक्ये इंग्लिशमध्ये बोलण्याचा सराव नक्की करा. Let's start. मी वाट पाहतोय. I am waiting. मी वाट पाहतोय. I am waiting. मी लवकरच येत आहे. I am coming soon. मी लवकरच येत आहे. I am coming soon. मी चालत आहे. I am walking. मी चालत आहे. I am walking. मी येत आहे. I am coming. मी येत आहे. I am coming. मी काम करतोय. I am working. मी काम करतोय. I am working. मी एकटा आहे. I am alone. मी एकटा आहे. I am alone. मला राग आला आहे. I am angry. मला राग आला आहे. I am angry. मी तेथेच थांबलो. I am stayed there. मी तेथेच थांबलो. I am stayed there. मी पण गेलो. I went too. मी पण गेलो. I went too. मी घरी गेलो. I went home. मी घरी गेलो. I went home. मी तेथे होतो. I was there. मी तिथे होतो. I was there. मी दुःखी होतो. I was sad. मी दुःखी होतो. I was sad. मला चक्कर आली होती. I was dizzy. मला चक्कर आली होती. I was dizzy. मला ते माहीत आहे. I know that. मला ते माहीत आहे. I know that. माझ्याजवळ तीनशे रुपये आहेत. I have three hundred rupees. माझ्याजवळ तीनशे रुपये आहेत. I have three hundred rupees. मी तयार होतोय. I am getting ready. मी तयार होतोय. I am getting ready. मी आभारी आहे. I am grateful. मी आभारी आहे. I am grateful. मी अभ्यास करतोय. I am studying. मी अभ्यास करतोय. I am studying.
मी आराम करतोय. I am resting. मी आराम करतोय. I am resting. मी वाचतोय. I am reading. मी वाचतोय. I am reading. मी थट्टा करतोय. I am kidding. मी थट्टा करतोय. I am kidding. मी निघतोय. I am leaving. मी निघतोय. I am leaving. मी चहा पित आहे. I am drinking tea. मी चहा पित आहे. I am drinking tea. मी पाणी पित आहे. I am drinking water. मी पाणी पित आहे. I am drinking water. मी खात आहे. I am eating. मी खात आहे. I am eating. मी लिहित आहे. I am writing. मी लिहित आहे. I am writing. मी तुझी वाट पाहत आहे. I am waiting for you. मी तुझी वाट पाहत आहे. I am waiting for you. मला आता जायला हवे. I have to go now. मला आता जायला हवे. I have to go now. मी त्याला सोडणार नाही. I will not spare him. मी त्याला सोडणार नाही. I will not spare him. त्याने मला धोका दिला. He cheated me. त्याने मला धोका दिला. He cheated me. मी माझी चूक कबूल करतो. I admit my mistake. मी माझी चूक कबूल करतो. I admit my mistake. मी तुमची प्रशंसा करत होतो. I was admiring you. मी तुमची प्रशंसा करत होतो. I was admiring you. मी माझे पूर्ण प्रयत्न करेन. I will try my best. मी माझे पूर्ण प्रयत्न करेन. I will try my best. मी माझे पूर्ण प्रयत्न करत आहे. I am trying my best. मी माझे पूर्ण प्रयत्न करत आहे. I am trying my best. आभारी आहोत. Thank you. आभारी आहोत. Thank you.